कुठली गोष्ट एकदाच होते, ती व्यवस्थित प्रॉपर करा.
हा हा जर तेवढं सुटलाय तो, हा एवढा पॅसेज. तरी मी म्हटलं मग ते कामात मी देतो करून असं. हे
हे असं का बरं केलं? हे हा रस्ता वर, हा खाली, असं का बरं
आता हे मी नाही केलं सर.
नाही का?
नाही, मी आल्यानंतर
म्हणजे हा दलित नाही ना, म्हणजे दलित वस्तीचं काम होतं हे रस्त्याचं, ते वाढीव काम करून घेतलं तिथपर्यंत ते.
तुमच्या काळात नाही झालेलं. हां हां नाही, मग याला तर तुम्ही असं जोडायला पाहिजे होतं ना व्यवस्थित.
ते करताना म्हटले असते त्यांनी केलं असतं ना. त्या दिवशी बी रात्री जर उशीर नसतं झाला.
हो, आता ऐका, आणि परत हे पाणी याला गटारी का नाही केल्या?
कोणतं?
याला गटारी, अरे हे पाण्याचं तुम्ही व्यवस्थापन का नाही करत आहे?
नाही, इथून पुढे झाली आता, तिथून तिकडं झाली, इकडं पण झाली.
हां हां
हा एवढा पॅसेज टाकायचा राहिला
इत- इथून एवढी राहिली फक्त.
हां
केले.
बघा साहेब, ते गटारातले तुम्हाला दाखवतो या.
नाही नाही ऐका, तुम्ही आता हे यांचं कधी किती वेळा किती दिवसात
उद्या
हा कधी करा सांगा.
करून?
करून टाकतो, देतो करून, देतो करून मटेरियल
हां अबा, हे आता उद्या करून देता इथं, कारण ऐका ना, पाणी साचलं नाही पाहिजे तिकडनं. तुम्ही असं याला स्लोप द्या ना व्यवस्थित, हे करून घ्या.
देतो करून.
आणि आणि गटारींचं व्यवस्थापन करा ना व्यवस्थित. या यांची काय अडचण आहे पहा बरं गटारीची सांगा.
यांचं हे हा हे जे घर आहे ना, हे इकडं जोडायला पाईप ते म्हणते ग्रामपंचायतने टाकून द्या.
हां,
आपण इथं
आता तुम्ही काय
कुठं
चेंबर दिलाय आता,
म्हणा, तुम्ही गटर आणा, तुम्ही पाईप जोडा आणि गटर बा पुढं बघू.
कुठं?
चेंबर इथं दिला इकडचा, हे
हे बघा
हां हां इथं चेंबर.
दलित वस्तीच आहे. हो, तिकडं पुढं
हां
म्हातारे पावडं
गेली
हां
बघू, हे जमिनीच्या वर पाईप आहे बघा.
नाही खाली ना, हे भी
हा बघा, हा पाईप आहे. आता हे पाणी कसं जाणार कसं या गटरी म्हणजे सांगा तुम्ही. हे बघा, हे पाईप यांनी चेंबर इथं बनवलाय, हे पाईप उघडे पडलेले.
खाली गेलं उतरलं,
हे बघा,
काढून टाका नाही तर खाली घाला, तेव्हा मला रस्ता नाही बिलकुल.
पण ते भीत पडून जाईल.
मी पडले
हे कसं
हे घर इथं नाही
जडले तर
काय पडत?
राहते,
मग कंबार मोडल, हातपाय मोडल. आणि व- व-
कॉन्क्रीट टाकून देऊ.
नाही पण या गटारी असे उन रस्ता रस्त्याच्या वरती काला केलंय?
ही भिंत जी ना पडल
हां
हे बाई, हा इथं पाईप
म्हणून थोडस खोल घ्यायला तर
अहो भिंत कुठं, ते गटर कुठं?
नाही ना, खोल घ्यायला पाहिजे होतं,
अ?
खोल घ्यायला पाहिजे होतं या एव एवढ्या वरती असल्यावर.
नाही, एवढीच एवढाच पीस बघ, बाकी
हां
जाईल ना उतनची तुम्ही पडून तिथून.
खोल आहे पुढं. ये बस पुढं एकदम क्लिअर
नाही मग या रस्त्यांचं पाणी बी तुम्ही या गटारांमध्ये पाणी हे कुठं जाते?
पुढं घातलेलंच नाहीये, पुढं घातलेलंच नाही.
हां हां
जात नाही काही,
तुम्ही आणा साहेब, ते
हां
बरोबर जातो
काय म्हणता तुम्ही?
हां
इथून पुढं खोल.
इथून पुढं बरोबर आहे ना?
हा या घरामुळं इथं नाही राहते, पडायला झालंय म्हणलं आपल्या
नाही पण मग तरी
हे काय हे जा आतमध्ये जायला जागा आहे का?
निमित्त आपल्या आपण तिकडं नाही, पण हे पडलं असतं तर आपल्या येईल ना, ते नाही इथं राहती.
कोण मीच आहे घराची मालकीन मीच आहे.
आपण मग ते आम्ही तुमची बचत केली ताई.
आहे इकडे, पण ते तिकडे खाली गेले ना आणि मग इकडे पा बरं.
पुढं पॅके पुढं खोले, पण या नव्हत्या ना तर पडल बिडल म्हणून आपण थोडं खोल नाही घेतलं. बाकी
आणि
बरं, मग प्रत्येकाचं त्या गटारीत पाणी घातलंय का तुम्ही घरात?
नाही नाही पाणी नाही,
नाही घालेल, कुठंच घालेल नाही.
हां
अजिबात नाही पाणी.
नाही, यांचं गेलं इथून पुढं नाही, इथून पुढचे गेले ना.
नाही मग नुसतं पाईप गाडून उपयोग काय?
काय म्हणतात तुम्ही ते कटर मशीन आणा, तुम्ही पाईप काढा.
हां
रस्त्याने पाणी जात इकडे पाईप असा
बरं, तिकडे गटार नाही
इकडून
आडवा टाका,
का?
नाही, इकडून
तिकडे का बरं नाही?
असा आडवा पाईप टाका तुम्ही.
घर आहे साहेब हे.
हां
तोडताड ती करू नाही, इकडूनच करायची होती, मग तिकडून पुढं की
हा असं
नाही पण यांचं पाणी मग कुठे जाणार? यांचं सांडपाणी?
हे आता रोडवर येताना इकडून टाकायची आहे, पण या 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 वर्षात
हां नाही नाही गटारांचं व्यवस्थित व्यवस्थापन करा ना. प्रत्येकाचं पाणी हवं. आता या असं रस्त्यावर आहे ना.
नाही नाही, हे काय आता सर याला इथं इथं जोडायचं फक्त, इथून
हां हां
दाखवायला फक्त
हां
व्यवस्थित झाली,
पाणी आहे तेच. हे बघा, पाणी असंच जात.
डायरेक्ट गेली आता खाली काढून दिली. खोली खोली जर सोडलं या चेंबर मध्ये ते हे जाणारच नाही.
डायरेक्ट खाली काढले नाही. हां
देतो आता आपल्या खर्चाने
नाही आता ऐका ना, हे पाणी द्या ना चेंबरमध्ये सोडून, त्यांचं सोडून द्या ना ते.
देतो जोडून.
हां
कामं चांगली झाली.
हो, नाही तुम्ही करून द्या ना बघा नुसतं. आणि ते पाईप काय ऐका ना, नाही पण ते ऐका ना, पण हे असं एवढे वर पाईप टाकले हो कसं होईल रस्त्याचे?
तीची अडचण तुमच्या लक्षात आली सर. काढून टाकतो पण मग प- तुम्ही उभे राहा, पडलं बिडलं तर मी नाही जबाबदार.
आणि मी आता घ- घरी चालले कल्याणला आणि मी पाच सहा तार दहा
हां तुम्ही राहा खाली, खाली खोल करून पाईप टाका यांना. कधी कधी येणार तुम्ही, कधी येणार तुम्ही?
तुम्ही कधी या या मग तुम्हाला तुमच्या
तारखेपर्यंत येईल मी.
हां तुम्ही या, तुम्ही आला का
समोर करून
हा.
तुमच्या समोर तर खाली हे करून द्या.
खाली करून
आणि सरपंच ऐका, हे असे ग- रोड खाली पुन्हा गटारींच्या पाईपवर असं करू नका. ते पाणी जाईल कसं? या लोकांचे घरं जर खाली असल्यावर पाईपवर गेल्यावर ते उलट त्या, त्या पाईपातलं पाणी घरात जाईल. हां
आता साहेब इकडे बघा, इकडनं मी गटर काढलेली, आता या चेंबरमध्ये माझं पाणी जाईल का?
हां बरं, हे नाही ते इकडे गटर करता ना, इकडे नाही गटर.
नाही, ते तुम्ही तुम्ही कटर मशीन आणा, तुम्ही ख- नाल्या खोदा म्हणता,
नाही ऐका ना, ऐका ना, ते
या वर्षामध्ये
तुम्ही पाईप काढा.
अहो ते तुम्ही गटर करून देताय ना ते इकडनं
या वर्षात विकून करून देऊ रोज
नाही ना करत.
या वर्षी होईल म्हणताय ना, ते करून देतील. पाण्याचं व्यवस्थापन यांच्या करून द्या.
लगेच जमलं तर लगेच टाकून देऊ.
हे उद्याला तुम्ही कराय बोलले बरं का?
हां हां ते करून देतील आता.
हो करून देऊ.
कारण ऐका ना, आता रोड बनवताना तुम्ही जे काही इंजिनियर असतील, तुम्ही ज्या तिकडचं रोड खाली आहे हा वरती करून इथे हे पाणी इथं यात आता हे हे पाणी जर असं साचलं, मच्छर मच्छर तयार होतील आणि डेंग्यू.
नाही नाही
म्हणजे आपण एकीकडे सांगतोय की आज साथीच्या आजारांपासून वाचवायला सांगतो लोकांना आणि आपणच साथीचा आजार पसरवतो. हां हे हे पाणी इथं साचलं नाही पाहिजे, हे व्यवस्थित करून घ्या.